सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान ही संघटना महाराष्ट्रभरातील गड किल्ल्यांच्या संवर्धनामध्ये अग्रसर असून आजपर्यंत अनेक किल्ल्यांच्या साफसफाईच्या कामांबरोबर जमिनीमध्ये गाडल्या गेलेल्या तोफा सुरक्षितपणे बाहेर काढून त्यांना सन्मानपूर्वक सागवानी तोफ गाडे बनवून त्यावर बसवण्यात आले तर चाळीसपेक्षा अधिक किल्ल्यांच्या प्रवेशद्वारांना सागवानी दरवाजे पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शक तत्त्वांना धरून बसवण्यात आले सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रमिक चंद्रशेखर गोजमगुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेली ही छोटीशी संघटना आज वटवृक्षाच्या स्वरूपात संपूर्ण देशभर पसरली आहे पुरातन वास्तू गड किल्ले पुरातन बारो पाण्याचे टाके यांचं संवर्धन कार्य मोठ्या प्रमाणावर सुरू असतानाच आता ज्या ज्या ठिकाणी परकीय आक्रमकांनी हिंदूंचे देवस्थान मंदिरं तोडली आहेत त्या त्या किल्ल्यावरील मंदिरं पुन्हा उभारण्याचं कार्य सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून हातात घेतला गेला सह्याद्री प्रतिष्ठान चाळीसगावचे सर्व दुर्गसेवक प्रतिष्ठानचे माजी अध्यक्ष दिलीप घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली याच माध्यमातून मोठ्या प्रमाणावर दुर्गा संवर्धन कार्य करीत असून जळगाव धुळे नाशिक व संभाजीनगर जिल्ह्यामधील अनेक किल्ल्यांवर मोहिमा घेऊन संवर्धन कार्य मोठ्या प्रमाणात केल्यामुळे शेतकरी कामगार पक्षाच्या चाळीसगाव इथं आयोजित मेळाव्यात या संपूर्ण सदस्यांचा शाल श्रीफळ सन्मान चिन्ह देऊन शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई जयवंत पाटील यांच्या हस्ते गौरव करण्यात आला यावेळी तालुकाध्यक्ष गोकुळ पाटील तालुका पदाधिकारी चंद्रकांत ठाकरे तसंच सर्व सदस्य उपस्थित होते दीपक जाम चाळीसगाव स्पीड न्यूज चाळीसगाव